नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपच्या चॅटच्या बॅकग्राऊंडला अशा प्रकारे फोटो कसा ठेवू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला हे ॲप ओपन करायचे आहे. यानंतर तुम्ही इथे वरती थ्री डॉट दिसतील, यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि खाली सेटिंग्सच्या वरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला चॅट्स दिसेल. तुम्हाला चॅट्सच्या वरती क्लिक करायचे आहे आणि इथे वॉलपेपर दिसेल. आता तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि खाली चेंजचं बटन दिसेल, इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर व्हॉट्सॲप कंपनीकडनं अशा तीन प्रकारचे तुम्हाला इथे वॉलपेपर दिसतील. ह्याच्यामध्ये पण वॉलपेपर आहेत. जर तुम्हाला तुमचा गॅलरीतून स्वतःचा फोटो ठेवायचा असेल तर तुम्हाला माय फोटोच्या वरती क्लिक करायचे आहे आणि त्या फोटोला सिलेक्ट करायचे आहे. त्या फोटोला सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही त्या फोटोला अशा प्रकारे झूम करू शकता किंवा ॲडजस्ट करू शकता. यानंतर तुम्हाला खाली सेट वॉलपेपरच्या वरती क्लिक करायचे आहे. आता तुम्ही बघू शकता की तुमच्या व्हॉट्सॲपच्या चॅटमध्ये हा वॉलपेपर सेट झालेला आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.